Three, two, one, Happy New Year!
पर्जन्य जल प्रणाली, पर्जन्य जल साठवण प्रणाली. याच्यामुळे काय होते तर अ, आपलं घर आपलं घर असते आणि घराच्या छतावर पाणी म्हणजे पाणी जे पाऊस येते ते जमा होते. त्याच्यापेक्षा आपलं म्हणजे आपली छत असते ते खराबच होते ना. त्याच्यापेक्षा आपण जर हार्वेस्टिंग केली, म्हणजे पाईपलाईन जोडले आणि चांगलं पाणी त्याला फिल्टर केलं आणि जमिनीत पण घेतलं पाणी आणि झाडाझुडपांना पण जाते, तलावात जाते, त्याच्यामध्ये मच्छी मच्छी की प्लँक्टन वाचते. जसे की आपल्या राज्यात तर पाण्याची कमतरता नाही, पण राजस्थानसारख्या राज्यात पाण्याची खूप कमतरता आहे आणि आपल्या काही राज्यात आपल्या आपल्या काही राज्यातल्या जिल्ह्यात सुद्धा पाण्याची खूप कमतरता आहे.
Meteors, Venus, Earth, Mars, Jupiter, Saturn, Jupiter, Saturn, Uranus, and Neptune. Uh, there are there are first four are small and rocky, while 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 the rest of are gas, are gas or uh, ice gas, ice giant.
हा, काय काय कोणता प्रयोग आहे, नाव सांग.
इनो आणि पाणी.
हा, म्हणजे बिस्कुटनं काय होतं समजा?
साध्या पाण्यात खाली जाते आणि इनोच्या पाण्यात वर राहते.
वरता येते विनेगरच्या, म्हणजे त्याचीवाली डेन्सिटी जास्त आहे ना?
हो.
त्याचीवाली घनता, म्हणजे घनतेचा प्रयोग आहे तुमचा, नाही का? त्याच्यामध्ये क्षारयुक्त पाणी असल्यामुळे ते वर येते, नाही का? असंच ना? हं, नाव काय तुझं? हा?
वंदनी राठोड.
आणि तुझं नाव काय?
उन्नती पद्मी.
ओके. कोणा मग कोणा सांगितलं तुम्हाला प्रयोग करायला? युट्यूबवर पाहून केला. बरं बरं. तर याच्यामध्ये काय मग, याचं क्षार जास्त आहे याच्यामध्ये, आहे ना? आणि याच्यामध्ये कमी आहे, नाही ना? मग याची घनता जास्त आहे, याची घनता कमी आहे, असंच ना? म्हणजे घनता जास्त असल्यामुळे तरंगते, असंच ना? आणखी काय माहिती आहे तुम्हाला याच्याविषयी?
माझे पूर्ण नाव वैदेही अरुणा चांदेकर आहे. ह्या प्रयोगाचे नाव How to generate electricity with water आहे. ह्या पाण्यात सोडियम राहते, त्यामुळे हा बल्ब लागतो आणि हा प्रयोग आपण घरी वापरू शकतो. जर जर आपल्याकडे सोलार पॅनल नसेल तर आपण हा प्रयोग घरी करू शकतो.
बल नाही लागला ना अजून?
पटकन सांग, सांग ना. हा हा हम्म.
हां.
बेस आहे झिरो पॉईंट तेवीस.
हम्म.
परपेंडिक्युलर झिरो पॉईंट पंधरा.
थांब ना बे, अलग ना. हां हां हां
झिरो पॉईंट पंधरा आहे.
अच्छा, याला अँगल चेन होते का याच्यामध्ये?
डी
हा, अँगल चेन होती ना, म्हणजे ते पायथागोरसचा प्रमेय आणि थ्री सिक्स्टी डिग्री दोन्ही सांगताय त्या ठिकाणी, आहे ना? Very good. किती असते मग थर्टीची किंमत किती असते? थर्टीची किंमत किती असते? हो, हायपोटेनियस जर समजा शंभर असेल तर थर्टी समोरची बाजू किती राहते? किती राहते?
वन.
कुठं आहे शेरेफूट? कुठं आहे तुमचं?
पोटॅशियम, पोटॅशियम, हे पोटॅशियम पाण्यातच लागत. याच्यात याला जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर पाणी थंड वाटते हाताने. हे सोडियम, याला जर आपण पाण्यामध्ये टाकलं तरी थंड वाटते. झालं.
Good morning everyone. Good afternoon everyone. Today I am going to the speak my group member. Uh, Swapnil Shravani Sidam and Smriti Dhamke. My name is Vaishnavi. My name is Vaishnavi Vilas Dambare. Uh, my project name is D N A and R N A. D N A. D N A is single stranded. D N A is double stranded. R N A is single stranded. Uh, R N A is three types are there. R N A, m R N A, tRNA, r R N A. R A, ribosome R N A, messenger R N A, tRNA. D N A. D N A is more less than. D N A is uh, D N A, D N A is D N A is more. D N A, uh, R N A is less than.
D N A is stable or not stable?
D N A is stable and uh, R N A is not not stable.
Good morning everyone. My name is Shreya.
I learn in tenth class in Shri Lakhaji Maharaj Vidyalaya, Jhadgaon.
हम्म.
Here is my project. My project name is magnetic uh, magnetic magnetic field produced around the magnet.
हम्म.
Um, the mag uh, the the space
हम्म.
section.
Good afternoon, everyone. Today I am going to talk about our amazing solar system. The solar system is made on the sun and and, and everything that moves because of and, and everything that moves around it, including eight planets, their moon, asteroids, uh, comets, and more.
बंद करायचं आहे का? हं? बंद करू का ते?
The sun is at the center and center uh, center and gives us light and energy.
पाणी शुद्धीकरणाचं मशीन आहे प्रोजेक्ट.
हा हा
तर त्याच्यामध्ये आपण बेकार पाणी याच्यामध्ये टाकू शकतो आणि मग ते फिल्टर होऊन.
हा हा. कॉटन बॉल आहे ते नाही का? मग इथं क- खराब पाणी असलं तर शुद्ध पाणी येते असंच ना? अच्छा, हे काय आहे?
गोटे, कोळसा, फेरेटी आणि कॉटन.
हे हां हां बरं बरं. पाणी होते का शुद्ध यानं? ठीक.
याचा वापर नाही का सर, मागच्या काळामध्ये मोटारमध्ये पाण्यासाठी नाही का याचा वापर होत होता.
काय म्हणतात याला जुन्या काळामध्ये? रहाट गाडगे, रहाट गाडगे म्हणत होता याला.
पाणी उपसासाठी याचा वापर.
जमलं ते याला तुम्हाला मगाशी सांगितलं तसं हे पाणी परत याच्यात आलं पाहिजे, म्हणजे पाणी टाकायची गरज नाही, कंटिन्यू चालू राहील. हे पाणी त्याच्यात घ्यायला लागेल.
हे काय होय?
सांग ना मग.
याच्यात नाही का हे टाकले ना पाणी बॉल होऊन ते पाणी.
कसा कसा पडते?
पहिले मीठ टाकायचं मग पाणी मग थोडा मग पांढरा बाहेर निघते गारठे.
हम्म. उभं राहून सांग, करून दाखव.
हा, बर.
आमच्या प्रयोगाचे नाव नॅचरल ॲग्रिकल्चर आहे. माझं नाव सानिया विकास पत्रकार. माझं नाव किंजल प्रकाश जाधव आहे. माझं नाव मैत्री भारत मटकोले आहे. आम्ही अ, शेतीवर प्रोजेक्ट केलेला आहे आणि आमच्या शेतीला आम्ही करंट लावलेला आहे, रोई डुक्कर याच्यापासून वाचले पाहिजे म्हणून. आणि आमचा प्रयोग म्हणजे लाईन बिलवर न राहता आमचं सूर्य ऊर्जेवर आहे. सूर्य ऊर्जा दिवसभर हे तपेल आणि रातच्या याच्यामध्ये करंट चालेल.
मग बॅटरी आहे का? हा, बॅटरीमध्ये सेव्ह होईल.
आणि अ, याच्या जवळ वगैरे कोणी आलं आणि थोडंसं पण काही टच झालं, स्किन इतकुशी तरी टच झाली तर ह्याला हॉर्न आवाज करेल आणि ते तुरंत तुरंत असे अ, दूर चालले जाईल. कोणी पर्याय असं होईल.
Okay okay, good good.
उभे राहिलेले आरसे.
हां हां.
माझ्या ग्रुपमध्ये सहभागी झालेली विद्यार्थी पायल मन्ने.
हम्म.
विद्या पारिसे.
हम्म.
व्यक्ती सपाट आरशासमोर उभी राहिली की तिचे त्या व्यक्तीचे अं, त्या व्यक्तीची प्रतिमा कशी तयार होते व तिचे स्वरूप.
काटकोनामध्ये नव्वद अंशाचे कोन दोन दोन आरसे ठेवल्यास ते काटकोनाचे आरसे तयार होते.
मग नव्वद अंश या कोणामध्ये किती प्रतिमा तयार होते?
तीन.
आणि साठ मध्ये?
साठ मध्ये दोन.
नाही नाही, बरोबर पाहून सांगा, साठ मध्ये किती होते?
साठ मध्ये पाच.
म्हणजे कोन कमी झाला तर प्रतिमा वाढते, असंच ना?
हो.
ठीक.
कम्प्लीट अँगल या अँगल हे कन्वर्ट होते तर एनर्जी इथं तयार होते.
हम्म, हम्म. हम्म. पुन्हा सांग ना बाकीचे.
राईट अँगल आहे म्हणून याची एनर्जी दोघांची इथं कन्वर्ट होते म्हणून इथं.
म्हणजे हा राईट अँगल आहे म्हणा. हे म्हणजे मॅच the match the pair आहे ते, मॅच the pair नाही?
राईट अँगल राईट अँगल कन्वर्ट होते.
हा हा.
म्हणून इथं एनर्जी तयार होते.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि कम्प्लीट अँगल इथं कन्वर्ट होते तर इथं एनर्जी तयार होते.
हा. बरं.
ऑब्ट्यूस अँगल इथं जेव्हा कन्वर्ट होते तिथं एनर्जी तयार होते.
अच्छा अच्छा अच्छा. नाव काय तुझं?
तन्वी अरुण.
तुझं नाव काय?
बालानंद गोरे.
लाईट आता पहा, कशी नाही का आम्ही लाईट चालू, म्हणजे लाईट.
इथून वायर कटून आहे तरी लाईट पाहिलं, लाईट चालू झाला. इथून वायर हे दोन नाही का तुटून आहे तरी लाईट चालू आहे.
याचा उपयोग काय मग?
याचा उपयोग आहे रात्रीमध्ये जर आपल्याला काही लांबची वस्तू सापडायची असेल ना, तर याच्या मदतीने आपण सापडू शकतो.
हा हा असं का?
हो, कारण की ते कलर चम चमकते.
बरं बरं. याच्यात कोणता करंट आहे? एसी आहे का डीसी आहे?
एसी.
कोणता आहे? डीसी करंट आहे, बरोबर आहे.
नाही सर, तुम्हाला अजून एक काम आहे. प्रत्येक मॉडल के साथ एक फोटो.
कोणाचा?
वो लड़कों का जो मॉडल के लीडर है वो.
बरं, ज्वालामुखी तयार होते.
हाँ.
ज्वालामुखी कसं आहे होते? ज्वालामुखी तयार होते कुठून तयार होते? म्हणजे ज्वालामुखी तयार होण्याचं कारण काय? कारण काय असायला पाहिजे? आपण ज्वालामुखी तयार झाली, बरोबर आहे? म्हणजे ज्वालामुखी म्हणजे काय पहिले? म्हणजे काय? हो हो, पण ते का व्यक्त होते आणि का का असते ज्वालामुखी का असते? कुठला प्रकार आहे?